परड्यावाल्यांना म्हणायचं सकाळचं नाल्यात काय केलं तू? लय बाया चपल्या काढत नाही तर बाहेर पैसे. चला चला उरका पटपट, चला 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 पुढं. चला चला पुढं. काय झालं? चला चला, हळदी कुंकू लावू नका. चला पुढं.
तिला शेवटची माळ शेवट दर्शन घाटातलं आणि उपवास भाकरी वाटून उपवास सोडायचं म्हणून आजची गर्दी या ठिकाणी झालेली आहे. या ग्रामदैवत माढेश्वरी हे सगळ्याच भक्तांना नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीकडे बघितलं जातं, म्हणून पंचक्रोशीतली मंडळी सगळ्या महिला, भाविक महिला या ठिकाणी येतात. आज शेवटचा दिवस आहे. ह्या भाविकांनी त्या ठिकाणी देवीला नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा कार्यक्रम या ठिकाणी मंदिरामध्ये बसून जेवण्याचा आनंद आणि एक त्याला वेगळं महत्व प्राप्त आहे, म्हणून सगळी पंचक्रोशीतले आलेली कुटुंबीय या ठिकाणी देवीला नैवेद्य दाखवतात आणि या ठिकाणी बसून त्या ठिकाणी या 9 दिवस केलेला उपवास त्या ठिकाणी सोडतात. आणि त्या कोजागिरी पौर्णिमेला या देवीची यात्रा या शहरामध्ये मोठ्या उत्सवामध्ये या परिसरामध्ये साजरी होत असते. आणि या यात्रेचे जे मानकरी आहेत वाहनं, ते वाहनं आपापलं वाहन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं सजवून मातंगाईला त्या ठिकाणी प्रदक्षिणा मारून पुन्हा तिथं इथून निघती यात्रा, छबिना इथून निघतो आणि छबिना मातंगाईला प्रदक्षिणा घालून या ठिकाणी येतो. ज्यावेळेस हत्ती टेकवला जातो त्याच वेळेस सगळे वाहनं टेकवायची परंपरा त्या ठिकाणी आहे.
माढेश्वरी यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविकांचे मी स्वागत करते. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज उपवास सोडण्याचा आणि भाकरी वाटण्याचा कार्यक्रम आज माढेश्वरी मंदिरामध्ये पार पडत आहे. माढ्यातील सर्व महिलांना मी एक सांगू इच्छिते की आपण जसा ज्या ज्याप्रमाणे माढेश्वरी मंदिर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतो, तसं एक भाकरीचा उपक्रम पण आपण बरेच वर्षापासून सुरू केलेला आहे. भाकरीचा चुरा न करता अखंड भाकरी वाटावी, कोरडा शिरा म्हणून पीठ मीठ वाटावं, नैवेद्य देवाच्या समोरच्या परडीमध्येच ठेवावं, हळदी कुंकू देवावर असं अंगावर टाकू नये तर फुलं वगैरे देवाला व्हावेत. म्हणजे भाकरी वाटप करताना.